तर आम्ही आलेलो आहे रूफटॉप 360 रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही सगळं पेटपूजा करून गणपती बघायला जाणार आहे. आम्हाला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही पहिला पेटपूजा, मग नाही काय म्हणतात ते, देवपूजा, हां नंतर देवपूजा.
देवपूजा.
रेस्टॉरंटमधले वाईब्स खूप चांगले आहेत आणि एंट्रन्सला जो तो मून तयार केला ना त्याने खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि ॲम्बियन्स पण खूप चांगला आहे. तर बघू आता जेवण कसं असणार आहे इकडचं. सौंदर्या मेन्यू कार्ड घेऊन बसलेले आहे, बघू शकताय तुम्ही. सारू
काय चीट करायचं काय?
हाय हाय, चीट करणार तू? बघा कोण म्हणतंय चीट करणार आहे.
मेन्यू कार्ड बघून चीट करावंच वाटायला.
सौंदर्याचं बोलणं ऐकून मला पण तसंच वाटायलंय, कारण एवढं चांगलं वाईब आणि ॲम्बियन्स बघून मला पण चीट करू वाटत आहे, कारण खूप दिवस झाले चीट करू. खूप दिवस झाले. परवा आम्ही साधं जेवण झोपलेलो अगं बड्डेला श्रावण मध्ये. अगं खाली बस सारा, खाली बस, खाली बस, बस खाली. तर आम्ही घेतलेलो आहे टोमॅटो सूप आणि ऋषभदादा आणि सौंदर्याने घेतले काय मंचाव सूप. आणि हा सौंदर्या म्हणत होती की ऋषभदादांना मंचाव सूप आवडते म्हणून तिने मंचाव सूप ऑर्डर केलं. ठीक आहे. अरे आपल्याला काय, हा हे बेबीकॉर्न मंचुरियन
ते ऑर्डर घ्यायला दुसरे आहेत काय?
का? होय
मी विचारलं असतं मेन कोर्सला पनीर आणि काजूमध्ये सोडून काय वेगळं आहे?
ते बघा, तिने फिरायलाच बघा ते ब्लॅक मध्ये.
कारण नाराज करूया.
गाजर आहे ते, गाजर सारा.
Spaghetti pasta.
या नंबरलाच करायचं काय?
मोबाईल सोडणारच नाही.
तू कर, तू कर, असं कर, कर,
तू कर, तू कर. तसं कसं केलंय? असं असं दोन्ही हाताने असं कर.
दोन्ही हातान कर की.
हे पण धर, हे पण धर.
कॉमेडी फोटोशूट सुरू आहे.
चंद्रावर गेल्यासारखं वाटायला.
चंद्रावर यायचं नाही, चंद्रावरच आहे आपण. ते चंद्र 360 म्हणून 360 ठेवलं का नाव? आणि साराचा दंगा सुरू झालाय. सारा थोडं लो एनर्जी मध्ये हाय एनर्जीला झाले.
फोटो मधलं भारी आले. तुला सायकलवर घेऊन जाऊ?
चालेल, काढू काय? कारण आमचं प्रॅक्टिस झालं तू.
हा
आणि आणि सारा सारा मध्ये गेली आता. आणि सौंदर्याचं असं जरा सरका.
हा हा सरा. अरे बंद.
सारा
सारा.
इकडे बघ, इकडं.
हाय.
ना ना म्हण, ना म्हण.
ते जा की फोटो काढूया. सायकल पुढे इथं थांब.
सारा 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 चार्जअप झाला आता.
उटकट पांढरे धर रे बाबा.
साराला फुल ऑन एनर्जी आलेली आहे आता. तर आम्ही चाललोय गणपती बघायला. पहिला पेट पूजा, then देवपूजा. Yes no? तू नुसतं असंच करणार आहेस का काही काय बोलणार आहेस?
कसं आहे, चप्पल कुणाची घालून आलोय त्याच्यावरती वर फिलिंग येतात. म्हणजे चप्पल मधनं सिरियसनेस आला अंगात माझ्या.
तर राहुलने बाबांचं चप्पल घालून आले आणि बाबा हे जर ब्लॉग बघत असतील तर बघा बाबा राहुल काय काय म्हणतोय तुम्हाला.
काय नाही, चप्पल घातल्यामुळे सिरियसनेस आहे. आज काय फनी नाही आहे, मी कॉमेडी नाही आज.
काय सारे.
काय रे, खेरी आहे का?
खरं बाबा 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 सारा आल्यापासून कॉमेडी झालं जरा.
हे कोण? हे पायात चप्पल घातल्यामुळे अंगात सिरियसनेस व्हायले, म्हणजे असं काय फनी म्हणून.
मग त्यांचं कपडे घातल्यावर काय होईल?
कपडे घातल्यावर काय
मग आणि असलं घातल्यावर
ऋषभ दादा त्यांचं शर्ट घालतात.
असलं घातल्यावर छपरी पण वाटते का?
छपरी छपरी ड्रेस धर रे.
छपरीपणा. What you want to say about छपरीपणा?
गाडी घेऊन येतो.
You did in SIT. तुम्ही बालीत नाही येताना कसं आला ग?
नको नको.
मी धावा आणि कट कट कट.
ठीक आहे, कट करूया एडिट मध्ये.
हा बरं, हा बरं. बालीत आला का? आधी येताना तुम्ही कसं आलता?
आणि मुंबईत स्लीपर बसने आलो शिरोळीपर्यंत.
हा.
शिरोळी.
शिरोळी कुठलं काय?
अगं शिरोली ग, शिरोली.
तेच ते.
नांदणीचं नांदोळी करशील.
काय रे बास बास.
बेडक्याचं बेडकोळी, बेडक्याचं बेडकोळी.
तुम्हाला आता काय सांगत नाही, घरात गेल्यावर सांगतो.
बेडक्याचं बेडकुळी घरात गेल्यावर सांगतो म्हणलेले आहे.
तर आता सौंदर्य बेडक्याचा हिंगा दाखवणार आहे ऋषभ दादांना.
त्यामुळे बेडकुळी.
बेंडकोळे.
दसऱ्याला गेल्यावर मी येतो का नाही गॅरंटी नाही.
मोठी धमकी मिळालेली आहे.
मग सौंदर्य आले तर मी पण नाही येणार.
हुडकोळी करते यायला पाहिजे मला. हुडकत.
तर तो जवळजवळ
निकेतन.
हा दिसलं गणपती बाप्पा मोरया.
हा सारा
ए बाय, पुढं पुढं चांगला. हो, कसलं भारी आहे. शिवनेरी युवा मंच. हे नाही आहे.
हे वेगळा आहे. जनसेवा गणेशोत्सव आहे.
चला पुढं जरा.
घ्यायलास काय?
असं गणपती आणायचं बघ, आणायचं डोळ्यात हे त्याला माणसं चालायचं.
फुलं भारी आहे ना. तर <clears throat> मंडळी, आम्ही कलानगरमध्ये एंटर होते आणि इथं खूप गर्दी दिसत आहे. कलानगरचा महागणपती आम्ही बघायला चाललोय.
याचं नाव खूप ऐकलेलं आहे मी.
ए, ते पुढं आहे तेच आहे वाटतं.
पुन्हा राईट आहे, लेफ्ट आहे ना.
ओ कलानगरचा गणपती आहे, ओ कलानगरचा गणपती उत्सव 2025.
कलानगर बघ, कसलं बॅनर लावलं. कलानगरचा महागणपती उत्सव 2025
कुठलं काय गाडी?
ए नाही नाही, जाते जाते एवढी चाललाय की चार चाकीवाला चल.
जाते.
अजून 850 मीटर
अवा अवा, अजून लय आहे, चल.
हो हो हो, हो. करू.
सगळे चालत चालल्यात, आपणच गाडी घालायला एवढ्या आत काय.
ए गाडी आहे की पुढं साईडला वडतो, तुला गाडा करून देतो तुम्ही.
मित्रांनो, आम्ही आता आलोय कलानगरचा राजा, कलानगरचा महागणपती.
कलानगरचा महागणपती. आमची गाडी अडकली होती
आमची गाडी डेंजर परिस्थितीत अडकलेली, त्याला डेंजर परिस्थितीत रिव्हर्स काढून
आणि आम्ही रिव्हर्स मध्ये काढून त्याला बाहेर काढलंय आणि एका सेफ सेफ ठिकाणी लावलं.
आणि इथनं लांब असं काहीतरी दिसालय
कुठं आहे?
लाईव्ह काहीतरी. आम्ही पुढे आलोय गडबडीनं आणि यांनी बघा काय करलं तिथं.
काय म्हणतात त्याला?
बंबई मिठा
सारापेक्षा बारकं बाळ आहे.
बारकं बाळ गोळा, बर्फाचा गोळा आणि हे असलं काय तर बंबई मिठा. आणि इथं बघा काय चालू आहे. हा कर.
ए छान आहे. हा
काय कळणार केसरी.
अरे
दर्शनासाठी जाणार आहे पण पब्लिक तेवढीच आहे. काहीच आम्ही दर्शनासाठी आत आलो आणि लाईट गेलेली आहे.
यांना विचारा की लवकर येते काय
सगळा गोंधळ उठलेला आहे इथं, सगळे गोंधळ. येणारा पब्लिक तर भरपूर आहे.
मंडळाचे कार्यकर्ते नाही
येणार असतं तर एवढा वेळ आला असतं.
फोटो काढायला सकाळी 11.
आम्ही मंदिरातून बाहेर आल्यावर आता लाईट आलंय. कसलं बाहेर अनलकी अनलकी पीपल आहे आपण.
मोठा गणेश एक केला एक. त्यानंतर गणपतीचे कान झाले, प्रभाव झाले मोठी आणि इतर गणपती एक केला आपण, दगडूशेठ गणपती, पूजेचा गणपती चांदीचा, त्याला प्रभाव चौरस ही सर्व दागिने केलेत आपण. त्यांचा जवळजवळ.
नाही, असंच गप्पा मारत बसल्यात ग. काय आलेलं आहे? मस्तानी कसलं म्हणायचं? तिकडनं बस. एवढं कसं आणणार?
एवढं असं प्रोफेशनल आलं तर असलं का गावठी
सिझलिंग ब्राउनीची प्रोसेस बघू शकता.
सर, ब्राउनी घ्या.
आधी फक्त ब्राऊन आलेला आहे.
आगी फपुटा.
झालं वास आलेली त्याला.
बुडबुडी.
थांबा, स्नॅप करतो.
ही बुई स्नॅप मास्टर.
ते खालचं तयारच असेल चौकोनी, त्याच्यावरती.
काय तर गाईज, माझ्या सिझलिंग ब्राउनीचं इच्छा पूर्ण झालेलं आहे. बाकी सगळे फालुदा, सीताफळ शेक सगळ्यांनी खाल्लेला आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. 11:30 वाजून गेलेत आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्यांना वेळी चला, बाय बाय.
आणि वर एक किस्सा सांगितलेला आहे, ऐकलेला आहे, कॉमेडी किस्सा, ते पण सांग.
खूप हसलोय आम्ही, खूप हसलोय, पण ते आम्ही रिव्हील नाही करू शकत. Sorry, that is very personal.